अजित पवारांनी सांगितलं तर प्रणिती शिंदे यांच्या विरोधात लढणार सचिन खरात. सोलापूर हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे, मात्र या मतदारसंघाचे गेल्या काही वर्षापासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहे. या परिसरात काही विकास केलेला दिसत नाही. तसेच दलित समाजावर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाले त्यावेळेस आधी भेटही या शिंदे कुटुंबांनी दलित समाजाची घेतली नाही. त्यामुळे माझा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे अजित पवारांनी जर या मतदारसंघात प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मला लढायला सांगितलं तर मी लढण्यासाठी तयार आहे, अशी भूमिका आर पी I Kharat गटाचे सचिन खरात यांनी घेतली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे गेल्या काही दशकापासून शिंदे कुटुंब नेतृत्व करताना दिसत आहे. तरी सुद्धा या सोलापूर परिसराचा काही विकास झालेला दिसत नाही. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी दलित समाजावर अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळी शिंदे कुटुंबाने कधीच दलित समाजाची विचारपूस आणि साधी जाऊन भेट सुद्धा घेतली नाही. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे अजितदादा पवार साहेबांनी जर या मतदारसंघात मला लढण्यास परवानगी दिली तर आणि लढण्यास सांगितले तर नक्कीच प्रणिती शिंदे यांच्या विरोधात मी लढण्यास तयार आहे.
Bureau report, S B N Marathi, Solapur.